सध्या महाराष्ट्रामध्ये इतिहासाचे विकृतीकरण करण्यासाठी काही लोक कामाला लागली आहेत. इतिहास आहे तसा वाचायचा असतो, त्याच्यामध्ये ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन करायचं नसतं. त्याच्यात आपलं अधिकचं आणि वजाबाकी करून इतिहास सांगायचा नसतो. इतिहास आहे तसा घ्यायचा असतो. शिवाजी महाराजांचा जन्म झाल्यानंतर वयाच्या सोळाव्या वर्षी पहिल्यांदा त्यांनी भगवा झेंडा रोवला. त्यानंतरच्या झालेल्या लढायांमध्ये पहिली जी महत्वाची त्यांची गाठ झाली ती अफजल खानाशी झाली. अफजल खानाला घेरताना त्यांनी काही निवडक साथीदार बरोबर घेतलेले होते. त्यांचे गुप्तहेर जे काही मुसलमानी होते आणि जे अफजल खानाच्या बरोबर होते, पण ते शिवाजी महाराजांना माहिती देत होते. त्यांनी माहिती दिलेली होती की आपला इथे घात होणार आहे आणि म्हणून त्यांच्या हातामध्ये वाघनखं देण्यात आली. ती वाघनखं बनवणारा माणूस होता रुस्तमे जमाल. शिवाजी महाराजांच्या बाजूला उभा असलेला एक अंगरक्षक होता, त्याचं नाव होतं सिद्धी इब्राहिम. अफजल खानाने जेव्हा मिठी मारून खंजीर खुपसण्याचा प्रयत्न केला तेव्हा शिवाजी महाराजांनी जे करायचं ते केलं आणि अफजल खान एका मिनिटात खाली पडला. तो पडल्यानंतर शिवाजी महाराजांवर एक वार करण्यात आला. तो वार कृष्णा कुलकर्णी नावाच्या वकिलाने केला, जो वकील अफजल खानाचा वकील होता. आता हा वकील हिंदू होता का मुसलमान ते मला माहित नाही. त्याचं नाव मला माहिती आहे कृष्णा कुलकर्णी. त्याचं मुंडकं उडवून शिवाजी महाराज खाली आले आणि सर्व व्यवस्थित पार पडलं. हल्ला होणार नाही काळजी शिवाजी महाराजांनी घेतली. जे आरमार तयार झालं त्याचा प्रमुख हा दौलत खान होता. शिवाजी महाराज अतिशय अवघड प्रसंगात सापडले जेव्हा पन्हाळगडाला वेढा पडला आणि शिवाजी महाराजांची पन्हाळगडावरनं सुटका होईल की नाही अशी शक्यता निर्माण झाली, तेव्हा नेटाने बाजू लढवून शिवाजी महाराजांना त्या वेढ्यातनं बाहेर काढण्यासाठी म्हणून ज्यांनी प्राणाची बाजी लावली त्याच्यात दोन महत्वाची नावं होती, सिद्धी हिलाल आणि सिद्धी बाबा. हे दोघं पिता पुत्र होते. यांनी नेटाने ही लढाई लढवली आणि अखेरीस पडलेला वेढा तोडून शिवाजी महाराज पन्हाळगडावरनं बाहेर पडले.
शिवाजी महाराज औरंगजेबाच्या दरबारात गेले. राजपूत सरदार हे जे शिवाजी औरंगजेबाचे सरलष्कर होते मिर्झा राजे जयसिंग यांनी तहासाठी म्हणून पुरंदरच्या लढाईमध्ये तह झाला आणि ते तहचं तुम्ही एकदा औरंगजेबाच्या दौर दरबारात या असं आग्राचं निमंत्रण दिलं आणि शिवाजी महाराज औरंगजेबाच्या आग्राच्या दरबारात गेले. तिथे जे काय कटकारस्थान झालं ते त्यांच्या लक्षात आलं. पण हे लक्षात घ्या की त्यांच्याबरोबर एकच साथीदार त्यांनी ठेवला होता, त्याचं नाव होता मदारी मेहतर. मदारी मेहतर फरास हे नाव आजही कोल्हापूरच्या देवळाच्या बाजूला या फरासांचा वाडा आहे. आजही या खानदानाच्या पाऊलखुणा कोल्हापूरमध्ये दिसतात. आणि जेव्हा राज्याभिषेक झाला तेव्हा राज्याभिषेकानंतर सिंहासनावर चादर टाकण्यासाठीचं आमंत्रण आणि तो मान शिवाजी महाराजांनी या फरास खानदानाला दिला आणि मदारी मेहतर यांनी सिंहासनाची चादर चढवली. शिवाजी महाराजांचा सर्वात विश्वासू साथीदार सरदार लष्करी सल्लागार होता नूरखान बेग. शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे कोकणात जाऊन एका संत महात्म्याची नेहमी भेट घेत असत. त्या संतांचं काय शिवाजी महाराजांच्या जीवनावर प्रभाव होता हे मला माहित नाही, पण त्या माणसाचं नाव, त्या महाराजांचं नाव होतं याकूब बाबा. आणि याकूब बाबाला शिवाजी महाराजांनी सातशे वीस एकर जमीन भेट दिली होती. आजही ती कागदपत्र रत्नागिरीच्या कलेक्टर ऑफिसमध्ये उपलब्ध आहेत. शिवाजी महाराजांचा वकील शिवाजी महाराजांकडे न्यायदानासाठी म्हणून सल्ला देणारा एक अत्यंत हुशार माणूस होता काझी हैदर. शिवाजी महाराजांच्या न्याय प्रक्रियेमध्ये तो कायम शिवाजी महाराजांना सल्ला देत असे. अशी अनेक उदाहरणं इतिहासात सापडतील की शिवाजी महाराज यांच्याकडे अनेक मुसलमान हे अंगरक्षक म्हणून काम करत होते, त्यांच्या सैन्यात काम करत होते, त्यांच्या तोफखान्यात काम करत होते, त्यांच्या आरमारात काम करत होते, त्यांच्या गुप्तहेर म्हणून काम करत होते.
असं सांगणं की मुसलमान शिवाजी महाराजांबरोबर नव्हतेच हे आपलं अज्ञान प्रकट करण्यासारखं आहे. मला वाटतं की विकृतीकरण करत असताना त्या विकृतीला थोडी बुद्धीची जोड द्यावी लागते. मी आव्हान करतो की कोणाची हिंमत असेल तर मी जे हे बोललो आहे ते खोटं आहे साबित करून दाखवावं. माझं आव्हान आहे, आव्हान, चॅलेंज.